सह्याद्रीत जसं मी सुरुवात केली की आता हे सगळे गड बरेचसे पालथे घालून आपण परिपूर्ण काही चित्र निर्माण करू शकतो का हे बघावं आणि नवीन काही गड आपल्याला सापडतात का ऐतिहासिकदृष्ट्या, असा एक विचार होता तो सुरुवातीला. पण नंतर नंतर असं लक्षात आलं की बरेच गड आता दुर्गम आहेत खूप. याविषयी आता हे अलंग कुलंग मदनवर कळसुबाई रांगवर आहे ना, ती खूप दुर्गम आहे. आणि त्यावेळी मुंबईकर आणि काही अगदी मोजके लोक जायचे, ते बरेचसे त्यातले रॉक क्लाइम्बिंगमध्ये एक्सपर्ट होते वगैरे असे होते. कारण पूर्वीच्या ज्या वाटा होत्या त्या तोडलेल्या, त्यामुळे ते अवघड झालेलं. नाहीतर पुन्हा मी म्हणतो तसंच ते लोकांच्या याच्यातले होते. जेव्हा पेशवे राज्य होतं तेव्हाही तिथे काही गोष्टी चालायच्या, म्हणजे ताब्यात होते, तिथे काही खर्च होत असतील सगळं, म्हणजे असं काही ते काही दुर्गम म्हणजे अगदी दुर्गम नाही म्हणतायत. तेव्हा मला जाणवलं की आता आपण जर स्वयंपूर्ण स्वावलंबी जर डोंगरात राहायचं असेल तर शिकायला पाहिजे काहीतरी. मग ते डॉक्टर पटवर्धन, उषाताई बागे हे मदतीला आले, त्यांनी ते कोर्सेस केले. आणि डॉक्टर पटवर्धन तर यातले तज्ज्ञच, ते सगळ्यांना सांगायचेच तुम्ही बेसिक कोर्स करायलाच पाहिजे. त्याप्रमाणे मला त्यांनी सांगितलं. मग मी नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंग उत्तरकाशीचा बेसिक कोर्स केला. त्याचं उद्दिष्टच हे आहे की हिमालयाचं इंट्रोडक्शन, हिमालयात कसं वावरायचं, कसं राहायचं, हिमालयातले धोके काय, कारण हिमालय आणि सह्याद्री याच्यात खूपच फरक आहे, म्हणजे उंची आणि हवामान सर्वच दृष्टीने. आणि म्हणजे एकच सांगायचं झालं तर सिंहगडला आपण एक तासाभरात, जे आत्ताचे ॲथलेट्स तर 25, 20, 30 मिनिटात पोचतात वर. आपण ट्रेकिंगच्या दृष्टीने धरू 1.5 तास घेऊ आपण, अगदी छान बघत व्यवस्थित, पण पोचतो आपण सिंहगडावर. हिमालयाच्या बाबतीत काय होतं की तुम्ही एक तास चढला, पुढचा तास चढला, त्याचा पुढला तास चढला तरी काही माथा येत नाही. त्याच्या पुढे पुन्हा हिमालय राहतोच. ही त्याची जी काही गंमत आहे की किंवा अवाढव्यपणा, सह्याद्री भव्य आहे, राकट रौद्र आहे, सगळं ठीक आहे, पण तो त्याच्यापुढे अगदीच छोटा आहे.
1800 मीटर आणि तिथे 5-5, 6, 8-8 हजार मीटरपर्यंत.
बरोबर बरोबर आहे. आणि त्याचं जे काय विस्तार आहे आणि प्रचंड, तो भारीच आहे खूप. आणि त्यामुळे त्याच्यात खूप वैविध्य जसं आहे तसं राहणं हे खूप खडतर आहे. मी मग सांगितलं असं डोंगरयात्रा तर म्हणले तुम्हाला काय तंबू, स्लिपिंग बॅग असे कुठल्याही गरज नाही. म्हणजे मी तर सुरुवातीला सुद्धा चप्पल घालून गेलेलो आहे साध्या, रायगडला जाताना सुद्धा. त्यामुळे कसंही तुम्ही माणूस तिथे राहू शकतो. आणि तसं हिमालयात नाही. हिमालयात तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक तयारी करूनच जायला पाहिजे. तर ते मुख्यतः मी त्या ह्याच्यासाठी गेलो सह्याद्रीतल्या ह्याच्यासाठी की आपल्याला तयारी कळेल कशी पाहिजे. आत्मनिर्भर जो आता शब्द आहे तसं आपण जर सह्याद्रीत हिंडायचं असेल तर.
हो.
आणि पण कोर्स झाल्यावर माझं एकदम हेच पालटलं आणि लक्षात आलं की काय धोका कसा ओळखायचा आणि मुख्यतः धोका आहे मग आता पळून जायचं का, तर नाही, ते त्याच्यावर मात करण्यासाठी काय करता येईल ते हे सगळं शिकायला मिळतं त्यात. आणि विशेषतः हिमालयातलं पण, म्हणजे असं दोन्ही त्याचा फायदा. आणि तो कोर्स करून आल्यावर लगेचच मी तो कोर्स मार्चमध्ये केला ना, डिसेंबरमध्ये ते 7 पहाड केले आम्ही चौघांनीच फक्त. त्यात मीच फक्त एक प्रशिक्षित होतो, बाकी प्रशिक्षित नव्हते कोणी. पण सह्याद्रीत खूप हिंडलेले होते. म्हणजे दोर कसा वापरायचा हे मलाच माहिती, पण यांच्याकडनं मी तयारी करून घेतली ती सगळी त्यापुरती, आणि खूप उपयोग छान झाला या माझ्या कोर्सचा. मजा आली खूप त्या आमच्या त्या चौघांच्या यात्रेला.
तुम्ही त्याच्यावरती हिमालयावरती 2 पुस्तकं लिहिली की
तर मग नंतर असं वाटलं की म्हणजे मग ते बघितल्यावर असं वाटलं की आता पुढे जायला पाहिजे. हिमालय तसंच आहे, सह्याद्रीचं जसं तसंच आहे. या डोंगरावरून गेलं की तो डोंगर जायचा वाटतो सह्याद्रीत, तसंच हिमालयाचं आहे की एक शिखर बघितलं की पलीकडे काय अजून, असं करण्याची. मग ती पण एक आम्ही एकमेकांच्या संगतीने म्हटलं आता आपण संस्था स्थापन करूया. मग 1982 साली गिरीप्रेमी संघ स्थापन केला आम्ही. त्यात मात्र ह्या सगळ्यांचं शिक्षण झालेलं होतं, प्रशिक्षण. आणि मग कारण तेव्हा जरी स्थिरता आली होती, खूप अनेक जणं मोहिमा जात होत्या, पुण्यात 2-3 संस्था होत्या, मुंबईत 10-12 संस्था होत्या. आणि त्यांच्या माउंटेनिअरिंग 1966ला पहिली महाराष्ट्रातनं माउंटेनिअरिंग मोहीम झाली आणि पुण्यातनं सुदर्शन मोहीम एक नंतर, त्यानंतर 5 वर्षांनी. तर अशा मोहिमा जात होत्या आणि 10, 12, 15, 20 असे जण जायचे त्याच्याबरोबर. पण मी जेव्हा डॉक्टर बाबूकाकांच्याकडची काही पुस्तकं बघितली आणि ठाण्याला आमचं एक उषा पागेंचे मित्र आहेत शशी रानडे, त्यांच्याकडे अफाट खजिना पुस्तकांचा. म्हटलं अरे एवढं वाङ्मय ह्या माउंटेनिअरिंगवर आहे, म्हणजे आपण काहीच नाही आहोत. पण त्यातलं जेव्हा काही वर्णनं वाचली तेव्हा लक्षात आलं की अरे आपण फारच कमी आहोत भारतीय. तर मग असं का, असा विचार करता मग लक्षात आलं की त्यांच्या पद्धतीने जर तुम्हाला करायचं तर प्रॅक्टिस पाहिजे खूप चांगली, इक्विपमेंट चांगली पाहिजेत, ती गोळा करायला पाहिजेत. मग आम्ही संस्था त्यासाठी स्थापन केली आणि मग ते एक उद्दिष्ट ठेवून गिरीप्रेमी स्थापन झालेली आहे. पहिल्यापासूनच ठरवलं होतं, कारण त्यावेळी थोडी ह्याची सुरुवात झाली होती व्यावसायिकीकरणाची, की आपण घेऊन जाऊ लोकांना.
आणि त्याप्रमाणे लोकं घेऊन जायला सुरुवात केली ती. सिंहगड ते रायगड असं लोकं घेऊन जात होते तेव्हा, एक संस्था जात होती. हिमालयात ट्रेक्स निर्माण झाले होते. सुरुवातीला अर्थातच काही चांगलंच होतं ते, अनेकांना त्याचा फायदा मिळाला. किंवा तुम्ही मगाशी म्हटलं तसं की 40व्या वर्षी असं होऊ शकतं की स्वतंत्रपणे जाण्याची आपली काही हिंमत नाही, तर अशांबरोबर निश्चित जावं त्यांनी, प्रश्नच नाही. सुरक्षित वातावरण, किंवा पूर्वी स्त्रियांना मुलींना तेवढं सुरक्षित नव्हतं, खरं म्हणजे होतं.
हो हो, आता नाही आहे.
<laughs> ग्रामीण भागात कधीही कधी उषा पागे आणि काय काय आमच्यावर असायच्या महिला, कधीही कधी अडचण आलेली नाही. आता उलट झाला तरी त्रास नाही, तर ते जाऊ दे तो विषय.
हो, आता उलट झालं.
तर ते सुरक्षित आता कोणालाच नाही खरं म्हणजे राहिलेलं. पण असं ते लक्षात आलं की मग काय करायचं, मग आम्ही स्वतःच्याच ठरवून आम्ही काही मोहिमा ठरवल्या की ह्याच्यातनं आपल्याला जसं डोंगरयात्रा आहे की स्टेप बाय स्टेप, एक टप्पा झाला की रॉक क्लाइम्बिंग, पुढचा टप्पा हिम बर्फारोहण, तसं आपल्याला गिरीप्रेमीत काही करता येईल का. मग सुरुवातीला छोटं शिखर घेतलं लेह पारग्याल, म्हणजे उंचीने मोठं पण त्याला फार तांत्रिक नाही, समिटला जाताना मात्र अवघड होतं सगळं भाग. तर त्यामुळे आमच्यातले 8 जणातले पुन्हा 4 जणच जाऊ शकले त्यात वरती. तर असं, आणि बरोबर तिथला गाईड घेऊन वगैरे व्यवस्थित आम्ही हे केलं. लेह पारग्याल हे पहिलं शिखर आहे गिरीप्रेमीचं 1982 साली. उषाप्रभा पागे, नंतर हिरेमठ, असे सगळे चौघंजणं ते चढले.
गिरीप्रेमींनी पुढे जाऊन एव्हरेस्ट पण.
हां, नंतर मग जसजसा तो अनुभव यायला लागला की आपण पाश्चात्यांच्या जवळ कसं पोचायचं याचे मग बरेच आमचे चर्चा व्हायच्या, आडाखे. आणि त्या दृष्टीने मग 1992 साली खूप चांगलं झालं गिरीप्रेमीकडनं की गाईड नाही, शेर्पा नाही, आणि सतोपंथ नावाचं एक शिखर आहे अवघड, ते शिखर आपल्या गिरीप्रेमीच्या शिलेदारांनी चढून दाखवलं आणि पूर्णतः स्वतःच्या बळावर. त्यात एव्हरेस्टवीर सुरेंद्र चव्हाण स्वतः होते त्यात त्यावेळी. आणि त्याला मुख्य कारण म्हणजे रॉक क्लाइम्बिंग. मी ह्याच्यातला जो टप्पा दिला आहे की जर तुम्हाला हिमालयातलं माउंटेनिअरिंग चांगलं करायचं असेल तर सह्याद्रीतलं रॉक क्लाइम्बिंग हे खूप उपयोगी आहे. नुसतं या किल्ल्यावरून त्या किल्ल्यावर जा किंवा नुसतंच किल्ल्यावर जाऊन खाली या, काही नाही उपयोगी. म्हणजे अल्टिट्यूडच्या दृष्टीने तर नाहीच त्याचा उपयोग, पण क्षमतेच्या दृष्टीने पण नाही. रॉक क्लाइम्बिंग जो करेल, आणि ते आपले उमेश झिरपे यांनी चांगलं ओळखलं आणि त्यांनी मग लोकांना असं मार्गदर्शन चांगलं केलं. मेंटॉरशिप ती तेव्हापासून त्यांच्या डोक्यात आहे. त्यांनी ते असं रॉक क्लाइंबर्स चांगले तयार केले आणि ते सतोपंथ शिखर झालं ना 1992ला, तो पहिली चढाई आहे भारतीयांकडनं इतक्या अवघड शिखराची. त्याच्या आधी अँड्रो रॉश म्हणून जो जर्मन होता त्यांनी क्लाइम्ब केलं होतं आणि कोणी भारतीयांनी कोणीच क्लाइम्ब केलं नाही, म्हणजे आर्मीनी पण नव्हतं. म्हणजे आमच्यानंतर लगेचच त्यामुळे आर्मीनी मग ते हे केलं.